माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण निर्णय समर्थनार्थ दिनांक 23/9/2024 रोजी जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात सकल मातंग समाजाच्या वतीनं मातंग समाज आरक्षण संविधान सन्मान रॅली काढण्यात आली होती. राजे छत्रपती शिवाजी महाराज, वीर लहुजी वस्ताद साळवे, महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांना अभिवादन करून घनसावंगी नगरीमध्ये सकल मातंग समाजाचा एकोपा दिसून आला. नवीन बस स्टँड घनसावंगी येथून सकल मातंग समाजाच्या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. बँड पथकाच्या माध्यमातून वाजत गाजत मातंग समाज आरक्षण उपवर्गीकरणासाठी अक्षरशः रस्त्यावर उतरून आपल्या मुलाबाळांच्या हक्कासाठी सामील झालेला दिसत होता. मातंग समाज सामाजिक व राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये मागासलेला आहे. मातंग समाजाच्या प्रगतीसाठी आरक्षण उपवर्गीकरणाची गरज आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सात घटनापीठानं दिलेल्या अनुसूचित जातीचा आरक्षण उपवर्गीकरण आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी. साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. या अनुषंगानं घनसावंगी तालुक्यातील ग्रामीण भागातून बहुसंख्य मातंग समाज आरक्षण संविधान सन्मान रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाला. रॅली तहसील कार्यालय घनसावंगी इथं दाखल झाल्यावर तहसीलदार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना सकल मातंग समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आले.
आज घनसावंगी तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने नवीन बसस्टँड घनसावंगी तहसील कार्यालय सकल मातंग समाजाच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संविधान सन्मान रॅलीमध्ये घनसावंगी तालुक्यातील सर्व मातंग समाज एक जाग्यावर जमून मातंग समाजाच्या मागण्याच्या संदर्भात आरक्षण मातंग समाजाला मिळावा अबकडप्रमाणे या माध्यमातून माननीय तहसीलदार घनसावंगी यांच्याद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ अंमलबजावणी करून आरक्षण उपवर्गीकरण यांना तात्काळ मंजुरी देऊन, तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा, या विविध मागण्या घेऊन सकल मातंग समाज तहसील कार्यालय घनसावंगी येथे उपस्थित राहून माननीय तहसीलदार घनसावंगी यांच्याद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. जय लहुजी, जय भीम.